Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गाजरचा हलवा कसा करायचा ते बघतोय. आता सीझन चांगला चालला आहे आणि गाजरही स्वस्त आहेत, तर त्यासाठी आपण हे 1 किलो गाजर घेतलेत बघा. आणि त्याची आता आपण अशी साल काढून घेऊ. अशी पूर्ण साल काढून घ्यायची. मग त्याच्याने काय होतं, गाजरचा हलवाला रंगही चांगला येतो. साईडची बाजू काढून घेतली. आता बघा किसून घेऊ आपण. 1 किलो गाजरसाठी आता आपण 2 चमचे तूप टाकतोय. सुरुवातीला 2 चमचे भरून घ्यायचे. हे ड्रायफ्रुट्स घेतले, काजू बदाम. आता ते आपण फ्राय करून घेऊ थोडे. याच्यात जाडसरच ठेवायचे. आपण आता हे किसलेले गाजर टाकून घेऊ. 10 ते 15 मिनिटं आपण आता हे गाजर चांगले शिजवून घेऊ. हे बघा 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आपला हलवा बराच आता शिजत आलेला आहे. तर त्यासाठी 1 लिटर दूध घेतले. हे बघा 1 लिटर दूध गरम केलेलं आहे आणि ते अर्धा लिटर तापून घेतलेलं आहे, म्हणजे कमी केलेलं आहे. आता अर्धाच लिटर आहे, ते आता आपण या हलव्यामध्ये ओतून घेऊ. हे दुधावरची साय काढलेली नाही, साई सकट दूध ओततोय आपण. आता पूर्ण दूध ओतून घेतोय. आणि मावा आणायची गरज नाही बाहेरचा, हे दूध छान असतं उकडलेलं. वाटी साखर घेतोय आपण.
गॅस स्लो ठेवायचा. स्लो गॅसने काय होतं, हलवा खाली चिपकत नाही. आणि तुम्ही चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.
अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे बघा आपला हलवा आता होत आलाय. आता आपण 1 चमचा वेलची पूड टाकतोय. अजून 10 ते 15 मिनिटं लागतील हवा सुका व्हायला. अजून लसलसीत आहे. हे बघा दूध वापरलंय आपण म्हणून त्याला कोरडं व्हायला अजून वेळ लागेल. तर हे ड्रायफ्रुट्स आहेत, आपण ते तुपावर परतून घेतले ते पण टाकतोय. आपला हा पूर्ण हलवा तयार व्हायला जवळजवळ अर्धा तास लागलेला आहे. अजूनही गॅस स्लोच आहे. आता तुम्ही बघू शकता रंगही बदललेला आहे. तुम्ही असा हलवा नक्की करून बघा. एक टीप सांगते तुम्हाला, हलवा बनवताना जाड बुडाची कढई घ्यायची आणि स्लो गॅसवरच हा हलवा बनवायचा, म्हणजे गाजर व्यवस्थित शिजतात. पूर्ण शिजल्यानंतरच याची चवही चांगली लागते आणि मऊसूत होतो हलवा. आपला हलवा तयार आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. बघू शकता तुम्ही, हे पहा 1 लिटर दूध घेतलंय आपण. 1 किलो गाजर होते तर 1 लिटर दूध वापरलेलं आहे. 1 लिटर दूध घेताना काय करायचं, त्याला आटून घ्यायचं, म्हणजे ते अर्धा लिटर बरोबर होतं.